महाराणी अहिल्यादेवी होळकर जयंती 31 मे 1725 रोजी मा अहिल्यादेवींचा जन्मदिवस. 1725 नंतर त्यांनी जो कार्यकाळ त्यांच्या आयुष्यात भेटला, त्यामध्ये त्यांनी प्रचंड महान असं कार्य करून त्यांनी भारत भूमीवरती खूप चांगलं नाव कमवून त्यांनी स्वतःचा जे नाव वर्ष या पृथ्वी तलावर असं त्यांनी महान कार्य करून दाखवलं. ते आपण ह्या थोड्याशा मुद्द्यामध्ये आपण ते व्यक्त करू शकत नाही, इतकं त्यांचं महान कार्य आहे. फक्त मला आज त्यांची जयंती आहे, जयंतीनिमित्त मला असं वाटलं की एक दोन शब्द स्वतःचे असावे, स्वतःच्या विचाराला कुठेतरी त्यांचे विचार आपल्यामध्ये यावे आणि आपण जे विचार त्यांच्याकडून घेणार आहे ते समाजामध्ये जास्तीत जास्त रुजावे, यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. महाराणी अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म हा जामखेड तालुका चौंडी, जामखेड तालुका हा महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्हा, जुना अहमदनगर जिल्हा, सध्या त्या अहमदनगर जिल्ह्याचं नामांतरण हे अहिल्यानगर हे नुकतंच काही महिन्यापूर्वी महाराष्ट्र शासनानं अहिल्यानगर असं नाव त्या जिल्ह्याला दिले. महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या पतीचे नाव होतं खंडेराव. खंडेराव सासरे होते मल्हारराव. खंडेरावांचा मृत्यू लग्नाच्या नंतर 7-8 वर्षामध्येच म्हणजे 1754मध्ये कुंभेच्या लढाईत मृत्यू झाला होता. मात्र सासरे मल्हारराव होळकर यांनी अहिल्यादेवींना खंडेरावांच्या मृत्यूनंतर सती जाऊ दिले नव्हते, त्यांनी विरोध केला. त्याच्यामुळे त्यांना जी प्रेरणा भेटली त्या प्रेरणेतून त्यांनी अहिल्यादेवींनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये एकही महिला त्यांच्या माहितीमध्ये असलेली एकही महिला त्यांनी पतीच्या मृत्यूनंतर सती जाऊ दिली नव्हती. हे त्यांच्या मल्हारराव होळकरांनी केलेली प्रेरणा, ते त्यांचं यश होतं. अहिल्याबाई होळकर यांच्याकडे माळवा प्रांताचा कारभार होता. माळवा प्रांताचा कारभार सांभाळत असताना अहिल्याबाईंनी महेश्वरी नावाची राजधानी वसवली होती. हे महेश्वरी राजधानी इंदोर शहराच्या दक्षिणेला काही अंतरावरतीच त्यांनी स्थित केली होती. इंदोर हे शहर आज जितकं आपण हे नावाजलेलं पाहतोय, हे इंदोर हे शहर अहिल्यादेवींनी त्या शहराचा नामांतरण केलेलं होतं थोडक्यात. कारण का इंदोर हे खूप छोटंसं गाव होतं. त्या गावाला शहराचं रूपांतरित आणि त्याला आज नावलौकिक आणण्याचं ही दूरदृष्टी अहिल्याबाईंनी त्यावेळी रुजवलेली होती. इंग्रज लेखक होते एक त्या काळी, त्या इंग्रज लेखक लॉरेन्स यांनी अहिल्याबाईंबद्दल दोन वाक्य अशी सांगितली होती की ज्यावेळेस महान स्त्रियांचा इतिहास त्यावेळी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे नाव सर्वप्रथम घ्यायला हरकत नाही, असं त्यांनी त्यावेळी सुचवलं होतं आणि ते आजही तितकंच खरं आहे. ज्याप्रमाणे आपण समाजामध्ये आज महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जितकं पुरुषांमध्ये महान मानलं जातं, तसंच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं हे तितकंच नाव स्त्रियांमध्ये महान राज्यकर्ते म्हणून आज आपण चर्चेलं जाते. खरंच तर पाहायला गेलं तर त्यांच्या कारभारामध्ये खूप चांगली एक पद्धत होती, ती म्हणजे न्यायदान व्यवस्था. ती खूप चांगली न्यायदान व्यवस्था त्यांनी त्यावेळी रुजवली होती. ज्यावेळी त्या प्रशासक होत्या, ज्यावेळी त्यांच्याकडे जो राज्यकारभार चालवला जात होता त्यांच्या माध्यमातून, त्यावेळी अतिशय योग्य शासक आणि योग्य संघटक कौशल्य त्यांनी आत्मसात केलं होतं. त्यामुळे त्यांनी समाजामध्ये खूप चांगलं वर्चस्व त्यांनी होळकर समाज, होळकर घराण्याचं हे बऱ्याच वर्ष काळ टिकवून ठेवलं होतं. तसं बघायला गेलं तर त्यांचा कार्यकाळ आपण थोडक्यामध्ये आपण बघूया. अनेक हिंदू मंदिरं त्यांनी जीर्णोद्धार केला होता, नदीघाट बांधले होते. रोजगार निर्माण होण्यासाठी औद्योगिक धोरण त्यावेळी अहिल्याबाईंनी आखलेलं होतं. आजची बेरोजगारीची अवस्था पाहता गेला, भारत सरकार किंवा महाराष्ट्र शासन यांच्याकडून जी धोरणं आखली जात आहेत ती बेरोजगारी कमी करण्यासाठी तितकीशी प्रभावी अजून आखली गेली नाही. त्याच्यामुळे विचार करा, 1700च्या काळामध्ये अहिल्याबाईंनी खूप चांगली धोरणं आखली होती जी बेरोजगारी कमी होण्यासाठी. आत्ताचे शासन का नाही हे विचार अंमलात आणत की त्यावेळी जर एवढी प्रगल्भ विचारधारा होती, आज तर त्याच्यापेक्षा जवळपास 300 वर्षे झाली, 300-400 वर्षे होत आली, तरी अजूनही समाजामध्ये किंवा शासनाकडून तेवढी प्रभावी धोरणं अंमलबजावणी होत नाही, इतकी आज बेरोजगारी वाढत चालली आहे. त्याच्याबरोबर त्यांनी तीर्थक्षेत्र आणि धर्मशाळा बांधलेली आहे. द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक, परळी वैजनाथ आणि काशी आणि अयोध्याचं मंदिरचा जीर्णोद्धार हे महाराणी देवी अहिल्याबाई होळकर यांनी केलेला होता. महाराणी अहिल्याबाई होळकर यांचं नाव इतकं महान आहे, याचं कारण असं आहे की पाठीमागच्या 5-6 महिन्यापूर्वीच आपल्या देशाचे पंतप्रधान <clears throat> देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहिल्यादेवींचं पुनरुच्चार केला होता, जे काशी विश्वनाथच्या मंदिरामध्ये अयोध्येच्या मंदिराचं जे बांधकाम झाल्यानंतर ज्यावेळी त्यांची सभा होती त्यामध्ये त्यांनी अहिल्याबाई होळकरांचं पुन्हा एकदा नाव घेतलं होतं. म्हणजे विचार करा की त्यांचं नाव इतकं मोठं होतं की भारतातल्या प्रत्येक शासकाला, त्या काळच्या शासकाला त्यांचा विचार करावा लागत होता. इतकं त्यांनी स्त्री असून खूप चांगलं प्रभावी नेतृत्व केलं होतं. शेकडो मंदिरांचे जीर्णोद्धार केला, किल्ल्यांचा जीर्णोद्धार केला. किल्ले महेश्वर, इंदोरचा राजवाडा, चांदवडचा रंगमहल, पंढरपूरचा होळकरवाडा, सोलापूरचा, इतकीशी ही हे एवढेच नाही आहे, तर प्रचंड महाराष्ट्रातले किंवा भारतातल्या बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये त्यांनी खूप चांगली हिंदू मंदिरं जीर्णोद्धार करून आणि त्यांना पुनर्जीवित केलं होतं. अशी त्यांचं कार्य इतकं महान आहे. त्याचबरोबर त्यांच्या नावाचा विचार करून महाराष्ट्र शासनानं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठ असं नामांतरण नुकतंच सोलापूर विद्यापीठाचं केलेलं आहे. त्याच्याबरोबर अहमदनगरचं हे जे जिल्हा आहे महाराष्ट्रामधला, त्या जिल्ह्याचं 13 मार्च 2024 म्हणजे पाठीमागच्या 3-4 महिन्यापूर्वीच अहिल्यानगर हे महाराष्ट्र शासनानं नाव जाहीर केलं, अहिल्यानगर जिल्हा. त्याच्यानंतर <clears throat> अहिल्यादेवींनी त्यांच्या कार्यकाळामध्ये पडदा प्रथेला विरोध केला होता. जी पडदा प्रथा होती, जे केशवपण होतं, जे लहान मुलांचा बळी दिला जात होता इत्यादी समाजाच्या अंधश्रद्धा होत्या, त्यांचा त्यांनी विरोध करून समाजामध्ये खूप चांगला सकारात्मक विचार घडवला होता. त्याच्याबरोबर अंधश्रद्धा निर्मूलन केलं होतं. त्याच्याबरोबर इंदोर या खेड्याचा रूपांतर इंदोर केलं होतं, हे मी सांगितलं. त्याच्यानंतर त्यांच्या ह्या इंदोर शहराचा पुनर्जीवित केल्यामुळं इंदोर विश्वविद्यालयाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं नामांतरण करण्यात आलेलं आहे. त्याच्याबरोबर जे मध्य प्रदेशमध्ये जो भारतातला सर्वात जास्त आदिवासी जिल्हे हे मध्य प्रदेशामध्ये आहेत असं मानलं जाते आणि ते खरं आहे, कारण त्या ठिकाणी भिल्ल, गोंड, अशा भरपूर जमाती आहेत. त्या जमातींना अहिल्याबाईंनी त्या 1700च्या काळामध्ये मोकळ्या जमिनी देऊन त्यांना चोऱ्या व दरोडे करण्यापासून परावृत्त केलं होतं. इतकं महान कार्य ह्या महान मातेने केलं होतं त्या काळी. आणि खरं तर त्यांचा विचार आज समाजात रुजणं गरजेचं आहे. त्यासाठी अहिल्या जयंती ही 31 मे दरवर्षी साजरी झाली पाहिजे. मी म्हणत नाही फक्त एकाच समाजाने करावी, प्रत्येक समाजाने या स्त्रीकडं एक स्त्री म्हणून बघून एक चांगली शासनकर्ती व्यक्ती म्हणून तिचं नाव आदराने घ्यायला हवं. आणि खरं तर अहिल्याबाई होळकरांचं नाव घेताना सुद्धा एक खूप प्राऊड फील होत असतं प्रत्येकाला. खरंच त्यांनी स्त्री असून त्या काळात स्त्रियांना सन्मान नसताना, इज्जत दिली जात नसताना त्यांनी त्या काळी एवढं धाडसानं पुढे येऊन खूप चांगलं कार्य केलं आणि आज त्यांच्यामुळं बऱ्याचशा स्त्रिया घडल्या. आज समाजामध्ये स्त्रियांना समान अधिकार दिले जात आहेत का नाही हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. खरं तर आज ज्यावेळी भारत स्वातंत्र्य झाला 1947ला, त्याच्यानंतर भारताची राज्यघटना लिहिली 1949मध्ये, स्वीकारले 1949मध्येच, परंतु तेव्हापासून आजपर्यंत भारतीय राज्यघटनेमध्ये बरेचसे कलमं टाकलेले आहेत की स्त्रियांना समान अधिकार दिले पाहिजेत. तसं पाहायला गेलं तर भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत अधिकार म्हणून असा एक टॉपिक आहे, तो कलम 12 ते कलम 35च्या दरम्यान.
त्यामधलं कलम 14 आहे, कलम 21 आहे, त्यामध्ये स्त्रियांना समान अधिकार दिले पाहिजेत असं सरळ सरळ उल्लेख केलेला असताना कायद्यासमोर सर्व समान आहे एवढं असताना सुद्धा आजही समाजात स्त्रियांना समान अधिकार दिले जात नाही आणि हे कुठेतरी बदलायला पाहिजे. त्यासाठी अशा जयंत्या स्त्रियांच्या महान व्यक्तींच्या जयंत्या साजऱ्या झाल्या पाहिजेत. त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी, जास्तीत जास्त समाजाने एकत्र येऊन इथून पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त प्रोत्साहन दिलं पाहिजे, समाजामध्ये जे दृष्टिकोन बदलला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी एकत्र काम करायला हवं, एवढंच मला वाटतं. त्यामध्ये पुन्हा एकदा महाराणी अहिल्याबाई होळकर जयंतीला त्यांना अभिवादन करून थांबतो. धन्यवाद.